नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? बघा मित्रांनो, काय झाली आहे सुमित्राची तयारी आहे आता स्वयंपाक करायची. उठू गेलं तरी सुमित्राला माहीत नाही आता. हे बघा, वाढलं का? उठू गेलं तर भात ठेवला वाटते सुमित्रानं. सुमित्रा आहे नाराज, मस्त दम टाकता, दम टाकत आहे मगापासून. काय हाल घातली काय बा
हम्म.
हाल
बरं नाही वाटतंय.
कसं आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो आता गोष्ट. चार पाच दिवस झाले सांगली नाही तुम्हाला, पण आता सांगून टाकतो आता आज. तसं एक महिना झाला ही गोष्ट आहे, पण सांगून टाकतो आता तुम्हाला. फक्त व्हिडिओ संपूर्ण बघ गरीबाचा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या गावाकडची व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. वेळच तशी आली सांगतो आता. आणि तुम्हाला वाटेल का पैसे मागताय म्हणून, पैसे मागत ना हा व्हिडिओ नाही. आता काही काही लोक सोडून दे, पैसे मागते खरं जरी तसं नाही, पैसे मागत नाही. कृपया थांबा तुम्ही, संपूर्ण पहा व्हिडिओ फक्त. आम्हाला पैशाची गरज नको, भेट तर तशी येऊ नाही, मी काही पैसे मागत नाही. पण आता सांगता गोष्ट, फक्त संपूर्ण पहा. आता कसं आहे मित्रांनो, मी एक महिन्यापूर्वी वावरात गेलो होतो, आमच्या भावाच्या वखतासाठी गेलो होतो. तेव्हा मला मोह ब्लड प्रेशर वाढलं होतं भयानक. तसं नेहमी वाढे, कोणत्याही ताणतणाव घेऊन मी आजपर्यंत तर तर एवढं वाढलं होतं ब्लड प्रेशर. त्या दिवसापासून अनेक प्रॉब्लेम आले आपल्या नशिबात. तेव्हापासून मग पोट दुखतं, नेहमीच पोट दुखते. त्या दिवशी परवा चार दिवसापूर्वी कसं झालं, किती दिवस झाले त्या गोष्टीले?
हो, तीन चार दिवस झाले.
दोन दिवस झाले, तीन चार दिवस झाले,
तीन चार दिवस, तीन दिवस झाले.
हो हो तीन चार दिवस झाले अंदाजे. ती बारा एक वाजेपासून मग भयानक पोटदुखी, ब्लड प्रेशरही वाढलं आणि सुमित्राची तारांबळ उडाली मग माझ्याकरतानी. मग सुमित्रा इकडे धाव तिकडे धाव. मग माझा एक सोबती आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, जबरदस्त माणूस आहे, माणुसकीचा माणूस आहे. जीवनामध्ये माझे भाऊबंद सख्खे कामाचे नाही, पण तो परका माणूस कामाचा आहे. त्याने मला अनेक वेळा मदत केली, पैशाची मदत केली, आयुर्वेदिक गोष्टीची मदत केली. तर खरंच त्यांचे शतशः आभार, धन्यवाद. तर सांगतो पा का आलं आता कसं आहे, तर त्या भावाने मला उपाय सांगितला आयुर्वेदिक. त्यांच्यापाशी अनेक उपाय आहे, आजी वडिलापासून त्यांचा व्यवसाय आहे आयुर्वेदिक.
असं आहे. आणि त्यांनी मला उपाय सांगितला का हे असं असं कर, तसं असं करून तसा उपाय केला, खरंच पोटदुखी कमी झाली. हां, पोटदुखी कमी झाली, पण कधी कधी आपलं वाढते, ब्लड प्रेशर वाढते, त्यामुळे पोट दुखणं चालूच राहते. पहिलं माझं काही पोटदुखी नाही, आता थोड्या थोड्या गोष्टीला ब्लड प्रेशर वाढलं का पोटच दुखते. का झालं मला माहीत नाही आता भानगड. किडनीच्या साईडला पोट दुखते. आणि आता आम्ही तर नाराज आहे तोच, आणि लवकर लवकर जीव कापते. ब्लड प्रेशर वाढलं का तर थोडंसं अंग कापते. साध्या साध्या गोष्टीला आता वाढते ब्लड प्रेशर. पहिले असं नाही होय, कारण जीवनात मी मामूली ताणतणाव नाही भोगला जीवनामध्ये. माझं चॅनल डेड झालं होतं मार्गदर्शन गुरुजी नावाचं, वर जाऊन खाली आपटलो. पाच सहा वर्ष मी कोरोना काळापासून, त्याच्या पहिल्यापासून मानसिक तणावामध्ये दिवस काढले. झालं एकाएकी माणूस पुढे जाता जाता मागं आलो. तुम्ही सांगा गोष्ट, तुमच्यावर हा प्रसंग गुजरला, तुमची संपत्ती चोराने चोरून नेली, तुम्ही जन्मभर कमवली संपत्ती, तुम्हाला कसं वाटते सांगा बरं. पहिलं मी मोलमजुऱ्या करायचो जीवनभर, लोकांचे कामधामं करायचो, चटणी भाकर सुखाने खायचो आणि आनंदात जीवन जगायचो, मस्त झोप लागायची. पण ते ते गोष्ट चांगली होती. यूट्यूबच्या मागं लागून मी फसून गेलो. यूट्यूबच्या मागं लागलो, वर गेलो आणि खाली आपटलो. आता तुम्हाला सांगा, हां, पहिलं आपण साधं जीवन जगत होतो, नॉर्मल जीवन जगत होतो जीवनामध्ये, तेव्हा मला तेवढं काही टेन्शन वाटत नव्हतं, कारण ते ते आमचं लहानपणापासूनचं जीवन होतं, डिफॉल्ट जीवन होतं ते, त्यामुळे तेवढं काही दुःख वाटत नव्हतं त्यावेळी. पण जर आपण जर एकाएकी श्रीमंत झाला आणि खाली आपटला, कसं वाटतं तुम्हाला सांगा तुम्ही हे गोष्ट कमेंटमध्ये. तसं माझं झालं, श्रीमंत व्हायला लागलो आणि एकाएकी खाली आलो. काहून खाली आलो? खाली येत नव्हतो. हे घर जर मला घर असतं ना लहानपणापासून, हे राहिले तिकडलं घर मी भावाला दिलं फुकटामध्येच. आता हे मी घर बांधलं तेव्हा घर बांधण्याच्या धामधुमीमध्ये व्हिडिओ लेट येत गेले. यूट्यूबचा नियम कसा आहे, व्हिडिओ लेट झाले का चॅनल खराब होते, म्हणून मी या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करतो रोजचे. किती त्रास जर जीवनामध्ये अपलोड रोजचेच करतो. तर त्या चॅनलवर घर बांधण्याच्या धामधुमीमध्ये एक दीड महिना व्हिडिओ आला नाही, झाला चॅनल डेड झालं. यूट्यूबचा नियम कसा आहे, रेग्युलर नाही काम केलं तर तुमचं चॅनल डेड होते म्हणते. मग तुम्ही एखादी शंभरही व्हिडिओ टाकाल तरी त्या व्हिडिओले एक एक व्हिडिओ वीज भेटेल. एरवी माझे ते व्हिडिओ दीड दीड दोन अडीच लाखापर्यंत चालत होते. ट्रेंडिंग म्हणजे मध्ये माझे ट्रेंडिंगमध्ये माझे व्हिडिओ जात होते. पण कंडिशन अशी आली, एकाएकी चॅनल खाली आलं. मी ताणतणाव घेतो, आता मी ताणतणाव घेतो, माझी तब्येत खराब राहते. सुमित्राची तब्येत आता खराब होत आहे. सुमित्रा सकाळपासून दम टाकायला लागली. सुमित्राचं कोण्या कामाला बरोबर लक्ष नाही. का असं काहून दम टाकते म्हणलं तर सुमित्रा का म्हणते, गरमीच भक्कम लागतं म्हणते. तर गरमी भक्कम लागत नाही, ब्लड प्रेशर लक्ष नाही. आता कसं आहे, महिन्यापासून मला हा त्रास आहे. सुमित्रा मला सांगत आहे दवाखान्यात जाऊन दवाखान्यात जाऊन. मी म्हणजे दवाखान्यात जात नाही, पैशाची कमतरता आहे, ते दवाखान्यात काही जाणं होत नाही. कुठं भेटते पैसे आता आजकाल? हेच आपले लग्न कार्य झाले, पैसा संपून गेला. आणि असे अनेक प्रसंग आले, पैसा नव्हता जवळ. आता मा कालचीच गोष्ट तुम्हाला सांगतो. हां, त्यात ही एक गोष्ट पुन्हा झाली कालची. काल एवढी गोष्ट घडली म्हणजे आमचं आता आमच्याजवळ आता पैसे नव्हते, आम्हाला टिपणं करायचं आहे, पेरणी करायची आहे वावरातली, तर पैसे नाही आता आमच्याकडे, कमतरता आहे. तर सा ना नाही लाच असतो, उपाय नव्हता. खरं का? हां, दिनाया बाका तो गदिगो कये काका, अडला नारायण धरी गाढवाची पाय. याप्रमाणे एकवीस हजाराचं बोकूड दहा हजार विकून टाकलं. महिन्यापासून फडफडता बोकूड विकासाठी, सातले दे, आठले दे, दहाले दे असे लोक मागते. शेवटी परवा ठरवूनच टाकलं आम्ही, जाऊ दे म्हणलं आता उपाय नाही म्हणलं, आता देऊन दे म्हणलं दहा हजार कोणी येऊ म्हणलं. आला काल दोघं जण आले ते काल व्हिडिओ सुद्धा काढला आपल्या या चॅनलवर, आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ आज दिवस कोणता? आज सोमवार आहे, आज येणार आहे तो व्हिडिओ. तर पाहिलं नसेल तर जाऊन पहा तुम्ही. फक्त दोघं आले आहे का नाही इकडचे बोकळं बोकळं. मी म्हणलं आहे म्हणलं हे केवळ म्हणून देऊन देऊ म्हणलं दहा बारा हजार. आता का पहिले मी पंधरा हजार किंमत सांगू, खपेच नाही, जाऊ दे म्हणलं. बारा तेरा सांगून दिली. मग ते म्हणे अहो म्हणे पंधरा म्हणे देतो म्हणलं पंधरा, दहा दहा बारा हजार आले. मग काय आलं पुन्हा त्यांनी स्पष्टच सांगून दिलं, कारण तर पहिलंच ताणतणावामध्ये होतो, पोटाच्या पोटात पोट दुखण्यामुळे त्रासला होतो मी. मी साहजिकच म्हणजे तोंडातून शब्दच निघून गेला. मला बियाणं घ्यायचं आहे म्हणलं, विकता म्हणलं, स्वस्त देऊन देतो म्हणलं. मग त्यानं का एकमेकाला सांगलं तेलुगू भाषेमध्ये, आणि याला गरज आहे, या स्वस्त देऊन देते आपलं बोकड. त्याने एकमेकाला सांगितलं काहीतरी, मी ओळखलं थोडंसं, मी ते शब्द त्याचे असे तसे आलते म्हणून. तर मग हे चुकी झाली. मग मग ते म्हणजे दाल दे म्हणे. तसं आमची इच्छा होती दाल ही काय की पहिलं का म्हणे कमी करा म्हणे, कमी म्हटलं मग दे ना म्हणलं अकराले, तरी म्हणे परवडत नाही म्हणे.
जाऊ दे म्हटलं, का घासाघिसी नाही केली, घासाघिसी केली असती ते निघून जात होते. नाही परत नाही चाललं म्हणे. आई नको जा म्हणलं, दहा देतो म्हणलं, देऊन दे म्हणलं. मग त्या जाऊ दे म्हणे, घे म्हणे. दहा हजार त्यांना म्हणलं देऊन दिले, दहा हजार मोजले मी आणि जाऊ दे घेऊन जा म्हणलं बोकड म्हणलं. तेवढं मोठं बोकड खूप जड गेलं विकाले. आता का उपाय नव्हती, कोल्ह्याला मोह गोड. आता पुन्हा पावसाळा आला, पावसाळा आला का बकऱ्या चारायला लय त्रास आहे. आमच्याकडे कोणते जंगलं नाही काही नाही. वावरात जावं तर वावरात जास्त काही झाडं नाही, काकानं उठवून टाकले झाडं भुडं, लोकांनी उठवून टाकले. आणि कोणाच्या बाजूने आम्ही वावरात जात नाही सहसा कधी झाडं पाला आणण्यासाठी, आम्हाला तशी सवयच नाही. लोकं लागलं तर आमची झाडं तोडून घेऊन पडते आपल्या बकऱ्यासाठी. आपली बकरी मस्त धष्टपुष्ट करते. हां, एखादं बोकड असलं बकरं असलं तर जमून जाते, कसं जगत जगवता येते. चारा मारा आणि ते कुठला लोक लुबाडून, नाही तर गहू मऊ मांडते, तयार पाडते, विकून टाकते स चांगले. आमचं बोकडं का अंगात राहत नाही. आमचे कोणतीही बकरी सस्ती शिकतो आम्ही. आणि आता पावसाळा लागला, चारे नसल्यामुळे उपाशी मरते बकरी. कोणतं कुटार घ्या, कुटार घेतलंच नाही. थोडंसं आता यावर्षी निघलं कुटार तेवढं तरी बरंच आहे. यावर्षी गेल्या वर्षी कुटारच नव्हतं. त्या गेल्या वर्षी सात नगं मेले होते. त्यानंतर दुसऱ्या वर्षी पुन्हा सात नग मेले. भयानक पाणी होता, बकऱ्याला चारा होई नाही, घरी कुटार नव्हतं. आणि परवा मागलं एक मी हजार रुपयाला दे म्हणलं साठ हजार कुटार, नाही म्हणे परवडत नाही म्हणे, अडीच हजार दे म्हणे. एवढे लोक संधीचे फायदे घेते. घेणे झालंच नाही कुटार. बकऱ्यालेच जागा ना यावर्षी अशी कंडिशन आहे बकऱ्याले. तुम्हाला दाखवतो पहा, हे बघ पहा आता गोष्ट, हे बघा. पावसाळा जवळ आला, पाहून घ्या, ताटवा नाही घेऊ शकत. अशी आता गोष्ट आहे आता. त्या दिवशी पाणी आला होता तर पाण्यामध्ये बकरीच्या अंगावर पाणी जाय, पण उपाय नव्हता. का करते मग आता जीवनामध्ये. हं, आता यावर्षी बकरे कसं ते ठेवायचे, तुराटे मुराटे आहे आता आणून तर ठेवणे ठेवणे लावा लागेल. तुराटे घेऊन जमलं तर यावर्षी तुराटे या काचवा घेऊन ताटवा बनावं लागेल, ठोस लावा लागेल. ते ताटवे तुराटे लोक बकरी खाऊन टाकते. आतमध्ये शेण लावा लागेल जेणेकरून ते खाणार नाही. आता असं आता यावर्षी आता गोष्ट आता होऊन बसली आता. मित्रांनो, गरिबाचं जीवन लई खराब राहते. ज्यानं भोगलं त्यालाच माहीत. आता काही काही लोकांना वाटते खोटं घेऊन सांगते असं वाटते लोकांना, पण खोटं सांगत नाही. मी देवाची शपथ घेऊन सांगतो. मी शंकराचा भक्त आहो, शिवशंकराची शपथ घेऊन सांगतो. जगात जेवढे देव आहेत तेवढ्या देवाची मी शपथ घेऊन सांगतो. हनुमानाची शपथ, श्रीकृष्णाची शपथ, रामकृष्णाची शपथ, संपूर्ण देवाची शपथ घेऊन सांगतो आम्ही, खोटं बोलत नाही मी आयुष्यात, खोटे काम केलेले नाही मी. गावात मुले मान आहे खोटे काम करत नाही म्हणून आयुष्यामध्ये. हां, कोणाला गोरगरिबाला मदतसुद्धा करतो मी जीवनामध्ये. आता माझीच कंडिशन खराब आहे, मी का करा मदत कोणाला? मला काही तुमची मदत हवी नाही, फक्त हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला आणि आता सर्वपर्यंत पहा. फक्त मला तुम्ही असाच सपोर्ट द्या, असाच आमचे व्हिडिओ पाहत चला, जास्तीत जास्त लाईक करत जावा. आणि एक गोष्ट आहे, सुमित्राचं चॅनल आहे सुमित्रा मोहितकर नावाचं, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली देतो, नाही तर तुम्ही सर्च करा, तुम्हाला भेटते ते चॅनल. काही काही लोकांना माहीतच आहे आपल्या ते चॅनल. तर त्या चॅनलची कमाई चालू नाही आपली. आणि याची काय कमाई दहा बारा रुपये पडते, पाच दहा रुपये कोणाची पडते. तर तुम्ही सपोर्ट करा चांगल्यात चांगला, आमचे व्हिडिओ पाच चला शेअर करत जावा. आणि नवीन कोणी असाल तर आमच्या गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमची काही ना काही कमाई होऊन जाईल, काही आम्हाला चार दोन पैसे भेटून आमच्या जीवनात कामी लागून जाईल. आणि सुमित्रा मोहितकर चॅनलवर एक व्हिडिओ मी टाकला किंवा जो मोठा व्हिडिओ आहे सुमित्रा मोहितकर चॅनलचा, तो जमलं तर व्हिडिओ खाली देतो मी लिंक. त्या चॅनल तुम्ही अवश्य पहा, तो व्हिडिओ तुम्ही कमीत कमी चार मिनटं तरी पहा आणि दीड लाख त्याला व्ह्यूज येऊ द्या, जेणेकरून त्याची आमची कमाई चालू होऊन जाईल. ही एक तुम्हाला हात जोडून विनंती करतो मी. असं तुम्ही आता काम करा गरिबाचं, कारण तर कठीण गोष्ट आहे ती गरिबाची, उपाय राहत नाही. आयुष्यात हात नाही जोडले कोणासमोर, तुम्हासमोर हात जोडतो. जीवनामध्ये कठीण काळ काढला मी, अशी आता गोष्ट आहे. आता सुमित्रा लागली आता स्वयंपाची स्वयंपाकाची तयारी करायला. का का करते खरं का करते हो तू?
हे आलू कापत आहो. त्याची चटणी बनवतो.
हां हां आता गोष्ट आलू निघली. सुमित्रा आलूची भाजी करत आहे. मी सांगतो बा मित्रांनो, तीन तीन चार चार गुरुवार आम्ही बाजारात जात नाही. हां, गेलो परवा फक्त आलू आणले, कांदे आणले, वांगे फांगे बाकीच्या भाजीपाला आणतच नाही because आपलं नुसतं वरण भात पोळ्या चून याच्यावर तर आमचं काही राहत नाही. तर त्यामुळेच आमचं पित्त वाढते, ॲसिडिटी वाढते, ब्लड प्रेशर वाढते, पोट दुखणं चालू होते. आता काल गेली दिवसभर पोटदुखीमुळं मी पित्त वाढते म्हणून दोनच टाईम जेवायला लागलो. चार पाच पाच सहा पोळ्या खावतं, अडीच तीनच पोळ्या खायला लागलो एका टाईमले. तरी माझ्या शरीरात एवढं पित्त वाढतं आहे, भयानक पित्त वाढते आणि पोटही दुखते. अशी आता गोष्ट आहे. आता का तुम्हाला का सांगावं आता, अशी आता गोष्ट आहे. मग चला मित्रांनो, सपोर्ट देत राहा. सुमित्रा मोहितकर चॅनलचा सुद्धा व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओ खाली तुम्ही कमेंट करा, तुम्हाला काय वाटते या विषयाचं सांगा तुम्ही. मी काही पैसे म्हणजे तुम्हाला मदत मागत तर नाही सर, हे सोपं काम करा तुम्ही, का अर्धा एक मिनटं लागत नाही तुम्हाला. आता तुम्ही आता व्हिडिओ संपूर्ण पाहिलाच आहे तर छान अशी कमेंट करा, आम्हाला प्रोत्साहन भेटलं पाहिजे, चांगलं वाटते आम्हाला तुमच्या या कमेंटमुळे. आणि जाणीवपूर्वक सुमित्रा मोहितकर चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलचा मोठा व्हिडिओ पहा तुम्ही. नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.